नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. उत्तम संस्कार कधीही लपत नाहीत. माझ्या एका मित्रानं चुकून बारबालेशी लग्न केलं. दोघेही मधुचंद्रासाठी गेले, एका हॉटेलात उतरले, आपल्या खोलीत गेले. खोलीत गेल्यानंतर पलंगावर बसत नाही तेवढ्या दाराची कडी ठोठवल्या गेली. हा दरवाजा उघडायला गेला तेवढ्यात ती दाराआड लपली. कारण सवयी लपत नाहीत, संस्कार लपत नाहीत. तिला वाटलं पोलीस आलेत. मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयावर फडणवीसांवर अप्रत्यक्ष अमेय ब्रह्मे नावाच्या तद्दन नालायक माणसानं पुण्यातल्या त्या तथाकथित संघ स्वयंसेवकानं त्या पंडितांच्या व्हिडिओमध्ये थेट आरोप केले की फडणवीसांना भेटायचं असेल किंवा त्यांना भेटीची वेळ मिळवायची असेल तर पंधरा ते वीस लाख रुपये मोजावे लागतात. त्यावर मी या आधी पण बोललो आणि यानंतर देखील नेमकं तेच सांगायचं आहे. आणि संस्काराचा भाग असा की फडणवीस प्रदेशाध्यक्ष, त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आता पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री, त्यांच्या सभोवतालची वावरणारी माणसं, त्यांचा कार्यालयीन स्टाफ, त्यांचा व्यक्तिगत कर्मचारी वर्ग, त्यातला एकही कुसंस्कारित आहे, बदमाश आहे, लबाड आहे, क्वचित एखादं उदाहरण खपून जातो. पण शेकडा नव्याण्णव टक्के हे फडणवीसांसाठी वाटेल ते करणार आहे. त्यांच्या पाठीशी ते सत्तेत असतील किंवा नसतील, कायम ठाम उभे असलेले. आणि त्यातलेच एक दिलीप राजूरकर आत्ता आत्तापर्यंत प्रशासकीय शासकीय सेवेत होते. मागल्या महिन्या दोन महिन्यांपूर्वी ते निवृत्त झाले, पुन्हा त्यांना मुदतवाढ मिळाली आणि ते मुख्यमंत्री कार्यालयाचे प्रमुख आहेत. अतिशय सुसंस्कृत, सज्जन आणि पैशांपासून कोसो दूर असलेला हा माणूस. त्याचा असलाच एखादा शत्रू तर तो देखील सांगेल की राजूरकर हे अतिशय आगळेवेगळे व्यक्तिमत्व आहे. त्यांना दूरदूरपर्यंत घाणेरड्या पैशांचा वास येत नाही, त्यांना तो घ्यायची गरज नाही, ते घेणार नाहीत. आणि हेच राजूरकर फडणवीसांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ ठरवतात. नेमकी कोणाला भेटीची वेळ केव्हा द्यायची हे राजूरकरांच्या हातात आहेत. इतर सारेच अत्यंत चांगले. मग त्यात प्रशासकीय अधिकारी शिखर परदेशी असतील, प्रशासकीय अधिकारी अश्विनी भिडे असतील, निधी कामदार असेल, केतन पाठक असेल, आमचा देवराम पळसकर असेल. मित्रांनो, ते सारे यात कधीही लुडबुड करत नाही, पण या इतरही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये फार चांगलं बोललं जातं. अन्यथा माझी नजर घारीसारखी असते. या पद्धतीचा अमुक एखादा जर मुख्यमंत्री कार्यालयात असता तर त्याला मी त्याच्यावर तुटून पडलो असतो. त्यामुळे भेटीची वेळ फक्त आणि फक्त दिलीप राजूरकर ठरवतात आणि त्या राजूरकरांवर अप्रत्यक्ष या पद्धतीची नीच टीका, त्या अमेय ब्रह्मेला ते हवेत वार करणं, ते बिनबुडाचे आरोप करणं त्याला शोभलेलं नाही. आणि त्याला फडणवीसांवर प्रेम करणारे इतर संघ स्वयंसेवक, भाजपवाले, हिंदूप्रेमी सहजासहजी सोडतील असं वाटत नाही. ते त्याला नक्की बदनामीच्या खटल्यामध्ये न्यायालयात खेचतील. कारण फडणवीसांच्या कार्यालयामध्ये इतरही बाबतीत जिथे व्यवहारांना, गैरव्यवहारांना महत्त्व नाही, प्राधान्य नाही, प्रवेश नाही, तिथे केवळ भेटीसाठी पंधरा ते वीस लाख रुपये आकारल्या जातात, मागितल्या जातात, डिमांड केली जाते. त्या फालतू फड पंडितांच्या व्हिडिओमध्ये या नालायक महामूर्ख अमेय ब्रह्मे यांनी केलेले आरोप तद्दन बिनबुडाचे आहेत. अमेय ब्रह्मे आणि पंडित यांचा तो तथाकथित बिनबुडाचा आरोप केला गेलेला व्हिडिओ हा जर समजा भारतीय जनता पक्ष किंवा महायुती किंवा देवेंद्र फडणवीस विरोधकांनी सगळीकडे व्हायरल केला असता तर कदाचित त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं असतं. पण या संदर्भामध्ये जी तंतोतंत माहिती जमा केली जाते आहे आणि त्यातून जे विदारक सत्य बाहेर आलं आहे, त्याचा नेमका उहापोह मला इथे करायचा आहे, कारण हा व्हिडिओ विशेष म्हणजे महायुतीच्या नेत्यांनी, काही दलालांनी, काही अधिकाऱ्यांनी, काही दलालरूपी अधिकाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी, मंत्र्यांनी देखील व्हायरल करण्यात मोठा रस घेतला आहे. कारण फडणवीसांची पूर्वीसारखी भेट न होणे ही त्यांची किंवा माझ्यासहित साऱ्यांचीच मनातली अस्वस्थता आहे, व्यथा आहे. सुरुवातीला मला देखील फडणवीसांचा हा बदललेला स्वभाव त्याचा आश्चर्य वाटलं, कारण आधी अगदी सहज त्यांच्याशी भेटून गप्पा व्हायच्या, आता ते दुर्मिळ झालं आहे. केवळ कामापुरतं व्यक्तिगत बोलल्या जातं किंवा क्वचित भेट होते. पण त्यांच्या कार्यालयातून ज्या पद्धतीनं मला समजवलं गेलं तोच नेमका मेसेज तुम्हाला सांगतो आहे की देवेंद्र फडणवीस यांनी या यावेळी जो स्वतःमध्ये आमूलाग्र बदल करवून घेतला आहे तो डिट्टो मोदींसारखा आहे. आणि मी हे याआधी देखील तुम्हाला सांगितलं आहे की मोदी मुख्यमंत्री असताना शेवटल्या वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्या कार्यशैलीमध्ये पूर्णतः बदल करवून घेतला होता तेच नेमकं फडणवीसांनी केलं आहे. त्यांनी उगाचच चार मित्र जमा करून बसायचं, चार नको ते टवाळखोर आमदार किंवा काही कार्यकर्ते किंवा नेहमीचेच एखादा दुसरा घुसलेला दलाल, ते अवतीभोवती किंवा त्या बंगल्यावर त्यांचं पडीक राहणं, किंबहुना फडणवीसांना एखादा महत्त्वाचा माणूस भेटायला गेल्यानंतर हे असे तद्दन फालतूक नेते दलाल देखील आजूबाजूला असणं, तो सारा प्रकार फडणवीसांनी बंद केला. आणि त्यामुळे त्यांच्या सभोवताली ज्या बदमाशांचा गराडा पडलेला असायचा आणि आम्ही कसे फडणवीसांच्या जवळचे आणि त्यातून ते जे कमाई करायचे तो सारा प्रकार कंट्रोल्ड केला गेला आहे. फडणवीस डिट्टो मोदी झाले आहेत. पुन्हा पुढला बदल की फडणवीसांना यावेळी वेळ वाचवायचा होता, कारण घडी विस्कटली होती आणि प्रगती साधायची होती. अनेक प्रोजेक्ट त्यांना पूर्ण करायचे आहेत, अतिशय क्लिष्ट आणि कठीण प्रोजेक्ट त्यांच्या हातात आहेत. पैसा नसताना पैसा उभा करणं, जागतिक स्तरावर या साऱ्या गत प्रकल्पांना गती देणं हे सर्व अतिशय कठीण असं काम होतं.
आणि त्यांनी जर या केवळ भेटीगाठींमध्ये किंवा सर्वसामान्यांमध्ये वेळ घालवला असता तर आपल्या राज्याची राष्ट्रात प्रगती झाली नसती, आणि ते त्यांनी केलं आहे. म्हणूनच सभोवतालच्या काही दलालांना, काही नेत्यांना, काही आमदारांना, काही मंत्र्यांना, काही अधिकाऱ्यांना, काही मीडियातल्या नालायक हरामखोर लोकांना त्याचा राग आला आहे. पण फडणवीसांना त्याची काळजी नाही, पर्वा नाही, चिंता नाही. मात्र अमेय ब्रह्मे जणू आमच्या मनातलं बोलले हे या हितशत्रूंना वाटल्यामुळे तो व्हिडिओ व्हायरल केला गेला. पण नेमकी वस्तुस्थिती तुम्हाला सांगणं गरजेची होती की फडणवीस या मंडळींना आता वेळ देणं शक्य नाही आणि त्यातून अनेकदा काही अस्वस्थ असू शकतात, अस्वस्थ होऊ शकतात, पण त्यांना राष्ट्र आणि राज्यहित त्याला प्राधान्य द्यायचं आहे. दलालांचं महत्त्व त्यांनी केव्हाच कमी केलं आहे, संपवलं आहे. इतरही नेत्यांचे, मंत्र्यांचे, आमदारांचे फाजील लाड त्यांनी पूर्णतः संपवले. एक अतिशय छान उदाहरण तुम्हाला सांगतो. गप्पांच्या ओघामध्ये आमदार पराग अळवणींशी माझं नेमकं तेच बोलणं आलं. ते म्हणाले, hemantjoshi, फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून स्वतःमध्ये केलेला बदल माझ्या लगेच लक्षात आला आणि यापुढे फडणवीसांच्या भेटीगाठी किंवा त्यांची अपॉइंटमेंट अगदी सहज मिळेल हे शक्य नाही आणि आपली कामं, आपली मतदारसंघाची कामं, त्यांची स्वतःची व्यावसायिक बांधकाम व्यावसायिक कामं ही सारी महत्त्वाची असल्यामुळे किंवा काही फाईल्स वगैरे महत्त्वाच्या असतात, त्या सगळ्या क्लिअर करून घ्यायच्या असतात, त्यात निर्णय घ्यायचे असतात. त्यामुळे जे अळवणी पद्धतीचे हुशार होते, दूरदर्शी होते, ज्यांच्या नेमकं आणि पटकन लक्षात आलं, ते जेथे जेथे फडणवीस मग ते मंत्रालयात असतील किंवा वर्षा बंगल्यावर सर्वसामान्य सगळ्यांना भेटत असतील त्या रांगेत हे चक्क उभे राहतात. त्यांना वाट पाहावी लागते, ताटकळत उभं राहावं लागतं. पण सारेच दिग्गज, अनेक मोठे दिग्गज, काही त्यात उद्योगपती असतात, मीडियातले असतात, थोडक्यात काय तर अनेक मोठी माणसं तिथे रांगेत उभे असतात आणि त्यातूनच हे आमदार खासदार देखील आपली स्वतःची कामं करून घेतात. किंबहुना अनेकदा मंत्री, राज्यमंत्री देखील व्यक्तिगत कामांसाठी किंवा स्वतःच्या फायद्याची कामं करून घेताना त्यांना या पद्धतीनं फडणवीसांना भेटावं लागतं. अमुक एखादं सार्वजनिक काम असेल, एखादा प्रकल्प उभा करायचा असेल आणि त्या संदर्भात चर्चा असेल तर नक्कीच फडणवीस वेगळा वेळ देतात, वेगळा वेळ काढतात आणि अशा वेळी राजूरकर भेटीची वेळ देतात.
पण फडणवी फडणवीसांनी हा आपल्यात केलेला आमुगला आमूलाग्र बदल नक्कीच कौतुकास्पद आहे. हा विषय इथे संपलेला नाही, त्यावर आणखी काही सिक्रेट्स तुमच्यासमोर ओपन करायचे आहेत, अर्थात पुढल्या भागात. तूर्त तेवढंच, नमस्कार.